रामकृष्ण हरी मित्रांनो, आपले मायबाप रात्रंदिवस आपल्यासाठी कष्ट करतात. आपला बाप फाटलेला बूट घालून, फाटलेला बूट चार वेळेस शिवून घालतो तरी मुलाला चांगली चप्पल आणून देतो. फाटलेली पिशवी घेऊन तो बाजारात जातो, पण मुलासाठी चांगलं दप्तर घेऊन येतो. कारण की आईवडिलांना मुलांकडनं अपेक्षा असते की जे दिवस आम्ही बघितले ते दिवस आमच्या मुलांनी बघावं नाही म्हणून. पण आजकाल काय होतं आहे की ऑनलाईन गेममुळे बऱ्याच जणांचे संसार किंवा बरेच मुलं बर्बाद होत आहे. तसं बघायला गेलं तर जंगली रमे पे आओ ना महाराज हा गेम खूप म्हणजे भरभक्कम रक्कम घेऊन त्याची ॲड केल्या जाते, पण तरी पण त्या गेममुळे सगळे श्रीमंत होता असं नाही आहे. काहींचे घर उद्ध्वस्त प्रकार धाराशिवमध्ये घडला.
असाच एक
लक्ष्मण जाधव नावाच्या व्यक्तीला ऑनलाईन गेमचा नाद लागला. ऑनलाईन गेम खेळत असताना तो कर्जबाजारी झाला. कर्जबाजारी झाल्याच्या नंतर त्याने 0.75 एकर शेती आणि प्लॉट विकूनही त्याचं कर्ज संपलं नाही, म्हणून त्याने त्याच्या बायकोला आणि लेकराला विष दिलं आणि त्याच्यानंतर त्याने आत्महत्या केली. जिंकू शकतो, पण ऑनलाईन गेममुळे आपण श्रीमंत हो असं नाही, कर्जबाजारही होऊ शकतो. त्याच्यामुळे ऑनलाईन गेम खेळताना 10 वेळेस विचार करा.